मी पुन्हा एक ढाई सालबाद माणसं असतात बघा मी पुन्हा आलो ते दोन पक्षांना फोडून सुखी माणूस अरे तू पैसे चोरतोस चोरतोस तू कसला मर्द रे तू कसला राजकारणी दट्टाबाई मुख्यमंत्री काहीतरी बटबटल्या दिल्लीची चाकरी करत त्यांचे बूट चाटत त्यांच्या समोर शेपू घालवत आहेत आणि हे आज उद्धव ठाकरे यांची सांगली येथे जनसंवाद च पडली या सभेत उद्धव ठाकरे यांनी पहिल्यांदाच देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यावर टीका केली देवेंद्र फडणवीस हा दरबोऱ्या पक्ष बोरा आहे हा कसला मर्द हा मर्द असू शरद नाईक अशी जैली टीका उद्धव ठाकरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर गेली त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्यावर बोलताना हा मिड्या दिल्लीची चाकरी करतोय एकीकडे महाराष्ट्र ओरवडला जात असताना हा दार दिल्लीचे बूट चाकत बसलाय असा कमाला उद्धव ठाकरेंनी फडणवीस आणि शिंदेवर केलं हे त्यांच आता हे त्यांचं बारसं कोणी केलं मला माहिती नाही पण जसं पन्नास खोके ही जी घोषणा संपूर्ण दिल राज्यभर फेमस झाले तसं हे नाव त्यांचं फेमस झालेलं आहे ते दोन दिवसापूर्वी बोललेत भाई किती निर्लज्ज माणसं असतात बघा आता आम्ही काही टोमणा नाही मारत खरोखर आहे ना की नाही मला तुम्ही सांगा कारण दोन दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं मी इकडे बातम्याच घेऊन आलेलो आहे म्हणजे असं नको की उद्धव ठाकरे काहीतरी मन की बात करतायत मला मी मन की बात नाही करत मी जन की बात करतो मी जन की बात करतो म्हणून मी बातम्या घेऊन आलोय जे देवेंद्र फडणवीस बोलले होते मी पुन्हा येईन पुन्हा येईन त्यांनी सांगितलं मी पुन्हा आलो ते दोन पक्षांना फोडून आलो असा निर्लज्जम सदा सुखी माणूस म्हणजे यांचं काय झालंय ते आपल्या किरण मानेने एक पोस्ट टाकले चांगली टाकले की दुसऱ्याच्या घरावरती दरोडा टाकायचा दुसऱ्याच्या घरातले पैसे चोरायचे आणि वर सरळ सांगायचं बघा मी दोन घर फोडून मी श्रीमंत झालो अरे घर फोड्या तू दुसऱ्याचे पैसे चोरतोस दुसऱ्याची संपत्ती चोरतोस आणि त्या संपत्तीवरती तू नागोबा सारखा बसतोस तू कसला रे तू कसला राजकारणी पण सगळ्याला त्यांनी घेतले मेंदे तिकडे गेले अजित पवार गेले हे जे आता घटनाबाह्य बसलेत मुख्यमंत्री त्यांची ओळख तरी झाली असती कोणाला आज आता मी तुमच्याकडे येताना त्यांनी काहीतरी एक पत्रकार परिषद घेतली मी काय ऐकली नाही मी कधी ऐकत पण नाही आणि ऐकण्यासारखी नसते पण पण असं बोलले असं म्हणतात त्यांनी एक दम दिला दुसरं देऊ काही शकतात सगळ्या आमदारांना वगैरे दम दिला त्यांच्या की याद राखा तुमच्या कुंडल्या माझ्याकडे आहेत मी त्यांना सांगतो अहो या निवडणुकीत तुम्ही किती काही केलं तरी तुम्ही पराभूत होणार म्हणजे होणारच आणि सगळ्यांच्या कुंडल्या घेतल्या आहेत चाळीस पोपट बरोबर आहेत कुठल्या तरी झाडाखाली उद्या ज्योतिषाचं काम सुरू करा पोपटवाला म्हणून तेच तुम्हाला करावं लागणार आहे कुणबुड हे ज्योतिषी म्हणून सुरू करा धंदा तुमचा दाढी वगैरे वाढलीच आहे आणखीन वाढवा थोडी कारण दुसरं काय तुम्हाला देणार नाही ही महाराष्ट्रातली जनता ही स्वाभिमानी आहे घटनाबाह्य मुख्यमंत्री काहीतरी बडबडले औरंगजेबावरनं पण बडले असतील त्यांना जसं स्क्रिप्ट येतं तसे ते वाचतात पण औरंगजेबाची औरंगजेबी वृत्ती बोलल्यानंतर तत्काळ उत्तर देणारे घटनाबाह्य मुख्यमंत्री त्यांच्या डोळ्यात देखत महाराष्ट्र लुबाडला जातोय महाराष्ट्र ओरबाडला जातोय तरीसुद्धा दिल्लीची चाकरी करत त्यांचे बोट चाटत त्यांच्यासमोर शेपूट हलवत आहेत आणि म्हणे हे बाळासाहेबांचे विचार